नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Dnyandharaवर. तर आजच्या भागामध्ये आपण भूमी अभिलेख या भरतीसाठी येणारे महत्त्वाच्या प्रश्नावर या ठिकाणी चर्चा करणार आहोत. या व्हिडिओची P D F मिळवण्यासाठी तुम्हाला Telegram चॅनल जॉईन करायचं आहे. लिंक तुम्हाला या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. ठीक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अकरा नोव्हेंबर आणि बारा नोव्हेंबरला या ठिकाणी तुमची एक्झाम होणार आहे. तर त्या एक्झामच्या अनुषंगाने संभाव्य प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आणखीन व्हिडिओ याच्यावर येतील परीक्षेच्या पूर्वी, जे की परीक्षेमध्ये अत्यंत तुम्हाला उपयुक्त ठरू शकतात. तर सुरुवात करूयात बघा आपण आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे आपला या ठिकाणी, कोल्हापूर टाउन हॉल संग्रहालय हे कोणत्या वास्तुकलेचं उदाहरण आहे? अशा पद्धतीचा हा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर बघा, ही जी वास्तुकला जर आपण पाहिली तर निओगॉथिक वास्तुकला असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर योग्य उत्तर काय असणार आहे मग आपलं, की निओगॉथिक या वास्तुकलेचं हे उदाहरण असलेलं पाहायला मिळतं कोल्हापूर टाउन हॉल संग्रहालय. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली गेली? तर बघा, योग्य उत्तर आहे अठराशे सत्त्याण्णव साली या ठिकाणी रामकृष्ण मिशनची स्थापना केली गेलेली आपल्याला पाहायला मिळत असते. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे आपला, जेव्हा नद्या आणि त्यांचे पाणी सर्व दिशांमधून तलाव व खळग्यात सोडतात तेव्हा तो आकृतिबंध म्हणून ओळखला जातो. तर कोणता आकृतिबंध म्हणून ओळखला जातो? तर अभिकेंद्री आकृतिबंध म्हणून तो ओळखला जात असतो. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे, विचारलं जाऊ शकतं आपल्याला. त्यानंतर बघा प्रश्न चौथा आहे, कोणत्या दिवशी भगतसिंग आणि बी के दत्त यांनी मध्यवर्ती विधानसभेत बॉम्ब फेकले होते? तर बघा, योग्य उत्तर आहे आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस साली भगतसिंग आणि बी के दत्त यांनी या ठिकाणी विधानसभेमध्ये बॉम्ब फेकलेले आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आपला पुढचा असणार आहे, एकोणीसशे छप्पनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणते वृत्तपत्राचे नामकरण प्रबुद्ध भारत असे केले होते? तर बघा, योग्य उत्तर आहे जनता या वृत्तपत्राचे या ठिकाणी नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रबुद्ध भारत असं केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यानंतर प्रश्न आपला सहावा आहे, डॅश नावाच्या पेशींच्या पापुद्राचे एक विशेष भिन्न स्वरूप हे एक आदिकेंद्रक वैशिष्ट्य आहे. तर योग्य उत्तर आहे मेसोसोम या नावाच्या पेशीचे पापुद्र्याचे एक विशेष भिन्न स्वरूप हे आदिकेंद्रकाचे वैशिष्ट्य असलेलं आपल्याला पाहायला मिळू शकतं. योग्य उत्तर काय असणार आहे मग? मेसोसोम. ठीक आहे.
त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे, सातव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, केंद्रीय अर्थमंत्र्यांनी सुवर्ण विनिमय नियमांसाठी कोणत्या संस्थेला नियुक्त केलेला आहे? तर बघा, योग्य उत्तर या ठिकाणी असणार आहे सेबीला या ठिकाणी नियुक्त केलेला आहे केंद्रीय अर्थमंत्र्यांनी, ज्याला आपण Securities and Exchange Board of India म्हणून पण या ठिकाणी ओळखत असतो. ठीक आहे, सेबीचं लॉंग फॉर्म जरी तुम्हाला या ठिकाणी विचारण्यात आलं तर त्याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. त्यानंतर प्रश्न आठवा आहे आपला, सोडियम हायड्रॉक्साईड या नावाने ओळखले जाते, डॅशला या नावाने ओळखले जाते. तर कास्टिक सोडा जो आहे, ज्याला आपण खाण्याचा सोडा म्हणतो, याला सोडियम हायड्रॉक्साईड म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. बघा, बऱ्याच परीक्षेमध्ये हा जो प्रश्न आहे तो विचारला जातो. हा प्रश्न तुम्ही I am पीमध्ये ठेवला तरी पण चालेल, कारण बऱ्याच परीक्षांमध्ये हा प्रश्न जशाचा तसा या ठिकाणी विचारला जात असतो. त्यानंतर प्रश्न नववा आहे आपला की महाराष्ट्रामध्ये शिवसेना पहिल्यांदा सत्तेत कोणत्या वर्षी आली होती? तर एकोणीसशे पंच्याण्णव साली या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शिवसेना हा जो पक्ष आहे पहिल्यांदा सत्तेमध्ये आलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर प्रश्न दहावा आहे आपला, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील एकूण झोपडपट्टीतील लोकसंख्येच्या सुमारे किती टक्के झोपडपट्टीतील लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये आहे? तर एकूणच भारताच्या झोपडपट्टीतील लोकसंख्येचा जर विचार केला तर त्यापैकी एकूण अठरा पॉईंट एक टक्के एवढी जी झोपडपट्टीतील लोकसंख्या आहे ती एकट्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी असलेली आपल्याला पाहायला मिळते, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये असलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मग हे लोक तुम्हाला दोन हजार अकराच्या जनगणने आधारावर काय काय प्रश्न विचारले जाऊ शकतात? मग एकूण भारताची लोकसंख्या, ठीक आहे, महाराष्ट्राची या ठिकाणी पूर्ण लोकसंख्या तुम्हाला परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. ठीक आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्राचा एकूण साक्षरता दर किती आहे, ठीक आहे, साक्षरता दर तुम्हाला विचारला जाऊ शकतो. स्त्री पुरुष या ठिकाणी प्रमाण तुम्हाला या ठिकाणी विचारलं जाऊ शकतं. स्त्री साक्षरता तुम्हाला या ठिकाणी विचारली जाऊ शकते. ठीक आहे, याच्यावर आधारित प्रश्न तुम्हाला येत असतात, त्याच्यामुळे तुम्हाला दोन हजार अकराच्या जनगणनेचा पण या ठिकाणी संपूर्ण अभ्यास करून जायचं आहे. त्याच्यानंतर प्रश्न आपला अकरावा आहे बघा, तिसरी बिमस्टेक कृषी परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली होती? तर योग्य उत्तर आहे काठमांडू या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती, नेपाळ या देशामध्ये. ठीक आहे, काठमांडू काठमांडू ही नेपाळची राजधानी आहे, हेही आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. सोबत आपल्या सलगचे राज्य कोण देश कोणते आहेत, जसं की बांगलादेश ज्याची राजधानी ढाका आहे, पाकिस्तान ज्याची राजधानी इस्लामाबाद आहे, चीन ज्याची राजधानी शांघाई आहे. तर हे परीक्षेमध्ये तुम्हाला या ठिकाणी विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, रशियाची राजधानी तुम्हाला विचारली जाऊ शकते, जसं की मॉस्को आहे. तर हे सगळं आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. देशाने त्यांच्या राजधानीसोबतच चलन पण तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर महत्त्वाचे दोन हजार पंचवीसमध्ये शिखर संमेलन पार पडलेली आहेत, तर ती कोणते कोणते आहेत आणि कुठे पार पडली ते आपण बघणार आहोत. की ग्रीन हायड्रोजन या ठिकाणी समिट जी आहे ती पार पडलेली आहे. अमरावती आंध्र प्रदेश या ठिकाणी ही पार पडलेली आपल्याला पाहायला मिळते. अमरावती आंध्र प्रदेश राज्यामध्ये अमरावती या ठिकाणी ग्रीन हायड्रोजन समिट पार पडलेली आहे दोन हजार पंचवीसमध्ये. सतरावे ब्रिक्स शिखर संमेलन रिओ दी जेनेरिओ या ठिकाणी पार पडले ब्राझील या देशामध्ये. ठीक आहे, देश तुम्हाला विचारला जाऊ शकतो, ब्राझील लक्षात ठेवायचे. ब्रिक्स सतरावं संमेलन कुठे झालं होतं तर ब्राझीलमध्ये झालं होतं. त्यानंतर शेहेचाळीसव्या आशियन शिखर संमेलन कुठे झालं होतं तर मलेशिया या देशामध्ये शेहेचाळीसवं आशियन शिखर संमेलन झालेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यानंतर सहावे बिमस्टेक शिखर संमेलन थायलंड या ठिकाणी झाले, थायलंड या देशामध्ये झालेलं आहे. ए आय शिखर संमेलन पॅरिस फ्रान्स या देशामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, त्यानंतर तिसरे बिमस्टेक युवा शिखर संमेलन गांधीनगर गुजरात या ठिकाणी झालेलं पाहायला मिळतं. गुजरातची राजधानी आहे गांधीनगर, या ठिकाणी हे तिसरं बिमस्टेक युवा शिखर संमेलन पार पडलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर नाटोचं शिखर संमेलन कुठे संपन्न झालं दोन हजार पंचवीसचं तर हेग या ठिकाणी नेदरलँड या देशामध्ये. त्यानंतर बिमस्टेक कृषी शिखर संमेलन कोणत्या देशामध्ये या ठिकाणी संपन्न झालं तर नेपाळ या देशामध्ये काठमांडू या ठिकाणी संपन्न झालं. आणि जी सेवनची बैठक या ठिकाणी दोन हजार पंचवीसची कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती तर कॅनडा या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न बारावा आहे आपला, मागासवर्गीय आयोगाला घटनात्मक दर्जा कोणत्या घटना दुरुस्तीने देण्यात आला? ते योग्य उत्तर आहे एकशे दोनव्या घटना दुरुस्तीनुसार मागासवर्गीय आयोगाला घटनात्मक दर्जा या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर प्रश्न तेरावा आहे, दारिद्र्याचे मोजमाप करण्यासाठी सुरेश तेंडुलकर समिती कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आली होती? तर दोन हजार पाच साली ही समिती स्थापन करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर प्रश्न चौथावा आहे, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येचे प्रमाण सर्वात जास्त आहे? ते योग्य उत्तर आहे नंदुरबार या जिल्ह्यामध्ये. आता बघा, या जिल्ह्याला आदिवासींचा जिल्हा म्हणून पण या ठिकाणी ओळखलं जातं. आदिवासी आदिवासी जमात जी आहे सर्वात जास्त प्रमाणात या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये आढळून येत असते. आता मग त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वात जास्त आदिवासी जमाती असणारा जिल्हा कोणता आहे अशा पद्धतीचा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारला जाऊ शकतो, किंवा महाराष्ट्रातील आदिवासींचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखलं जातं अशा पद्धतीचा पण या ठिकाणी प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. मग त्या ठिकाणी उत्तर आपलं चुकलं नाही पाहिजे. नंदुरबार याच जिल्ह्याला आदिवासींचा जिल्हा म्हणून या ठिकाणी विचारलं जातं, ठीक आहे, ओळखलं जातं.
त्यानंतर बघा प्रश्न पुढचा असणार आहे पंधराव्या क्रमांकाचा की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अंतिम आकडेवारीनुसार कोणत्या राज्याची लोकसंख्येची घनता ही सर्वाधिक आहे? तर योग्य उत्तर असणार आहे बिहार या राज्याच्या लोकसंख्येची घनता ही सर्वाधिक असलेली आपल्याला पाहायला मिळते. कशानुसार? तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे सोळाव्या क्रमांकाचा की अठराशे सत्तावन्नच्या संघर्षात सहभागी झालेल्या रंगो बापूजी गुप्ते हे कुठले अधिकारी होते? ते योग्य उत्तर आहे. तर बघा योग्य उत्तर आहे सातारा संस्थानचे हे अधिकारी असलेलं पाहायला मिळतं. ठीक आहे. छत्रपती प्रतापसिंह भोसले यांचे हे कारभारी आणि वकील असलेले आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे. कुठल्या कुठले अधिकारी होते? तर सातारा संस्थानचे हे अधिकारी होते. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक सतरावा आहे, कोणत्या शास्त्रीय नृत्य प्रकारात संत आणि सुधारक महापुरुष शंकरदेव यांनी प्रस्तुत केला आहे? तर योग्य उत्तर असणार आहे आपलं की भरतनाट्यम हा जो शास्त्रीय हा जो काही नृत्य प्रकार आहे तो संत आणि सुधारक महापुरुष शंकरदेव यांनी प्रस्तुत केलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर प्रश्न अठरावा असणार आहे, हिंदुस्थानी प्रचार सभेची स्थापना कोणी केली होती? तर योग्य उत्तर आहे महात्मा गांधी यांनी हिंदुस्थानी प्रचार सभेची स्थापना केली होती. इसवी सन एकोणीसशे बेचाळीसमध्ये त्यांनी या सभेची स्थापना केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे आपला एकोणीसव्या क्रमांकाचा की सविनय कायदेभंगची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर सविनय कायदेभंग चळवळीची सुरुवात या ठिकाणी एकोणीसशे तीसमध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. योग्य उत्तर आहे एकोणीसशे तीस या साली. प्रश्न वीसवा असणार आहे आपला, कोणते बंदर अरबी समुद्राची राणी म्हणून प्रसिद्ध आहे? योग्य उत्तर आहे कोची हे बंदर अरबी समुद्राची राणी म्हणून ओळखलं जातं. ठीक आहे. परीक्षेमध्ये अशा पद्धतीचा प्रश्न येतो की अरबी समुद्राची राणी म्हणून कोणत्या बंदराला ओळखलं जातं? ठीक आहे. तर कोची या बंदराला अरबी समुद्राची राणी म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एकवीस आहे, महाराष्ट्रातील सर्वात लहान खोरे कोणते आहे? तर नर्मदा नदीचं खोरे हे महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कमी खोरे असलेले आपल्याला पाहायला मिळते. योग्य उत्तर आहे नर्मदा नदी खोरे. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठे नदी खोरे कोणते आहे? तर गोदावरी. गोदावरी नदीचं खोरं हे महाराष्ट्रातील सर्वात मोठं नदी खोरं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर प्रश्न बावीसवा आहे, क्षेत्रफळाच्या आधारे भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता आहे? ते योग्य उत्तर आहे नागार्जुन सागर. हा जो काही व्याघ्र प्रकल्प आहे तो क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठा या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प असलेला पाहायला मिळतं, जो की श्रीशैलम या ठिकाणी असलेला आपल्याला पाहायला मिळतं. मग श्रीशैलम कुठे येतं? तर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये या ठिकाणी हा जो काही व्याघ्र प्रकल्प आहे तो असलेला आपल्याला पाहायला मिळतो.
त्यानंतर प्रश्न तेवीसवा आहे, जागतिक भूक निर्देशांक दोन हजार पंचवीसनुसार एकशे पंचवीस देशामध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर बघा, भारताचा एकशे अकरावा क्रमांक लागतो एकशे पंचवीस देशांच्या यादीमध्ये जागतिक भूक निर्देशांकामध्ये. ठीक आहे, दोन हजार पंचवीसचा जागतिक भूक निर्देशांक जो आहे तो प्रसिद्ध झालेला आहे, ज्यामध्ये भारताचा एकशे अकरावा क्रमांक आहे. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे, दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या संस्थेने हाडांच्या कर्करोगाचे लवकर निदान करण्यासाठी सहज हातातून येण्याजोगे पोर्टेबल उपकरण या ठिकाणी विकसित केलेले आहे? तर योग्य उत्तर आहे I I T B H U किंवा त्यालाच आपण वाराणसी असेही म्हणून या ठिकाणी ओळखतो. ठीक आहे, I I T वाराणसीनं हे उपकरण विकसित केलेलं आहे. आणि याचा आपला शेवटचा प्रश्न आहे की दोन हजार पंचवीसमध्ये सुरू झालेल्या केरळच्या ज्योती आय योजनेचे उद्दिष्ट काय आहे? ते योग्य उत्तर आहे स्थलांतरित स्थलांतरित कामगारांच्या मुलांना अंगणवाड्या आणि सार्वजनिक शाळांमध्ये दाखले करून देणे हा यामागचा मुख्य उद्देश असलेला पाहायला मिळतं, या योजनेचा मुख्य उद्देश असलेला पाहायला मिळतं. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्न पाहिलेले आहेत. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत जे की परीक्षेमध्ये तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्याच्यामुळे सर्व प्रश्न तुम्हाला नोट करून ठेवायचे, तुमच्या नोट्समध्ये ॲड करून ठेवायचे आहेत, जेणेकरून परीक्षेच्या अगोदर एक दिवस अगोदर याच्यावर तुमचं रिव्हिजन होईल. सोबतच आपण या पदाविषयी एक तांत्रिक प्रश्नाचा व्हिडिओ, पुढचा व्हिडिओ जो असणार आहे, भाग दोन जो असणार आहे तो तांत्रिक प्रश्न तांत्रिक घटकावर आधारित या ठिकाणी आपण प्रश्न घेणार आहोत. जेवढे पण प्रश्न आहेत ते सर्व आपण घेणार आहोत, फक्त पंचवीस प्रश्न असं नाही. तर या ठिकाणी तुम्हाला परीक्षेच्या आधी त्या पदाविषयी तांत्रिक प्रश्नांवर या ठिकाणी चर्चा करणं अत्यंत आवश्यक असणार आहे. त्यामुळे आपण तो व्हिडिओ घेऊन येत आहोत. नक्कीच आपल्यासोबत तुम्ही जर अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तांत्रिक घटकावर आधारित प्रश्न तुम्हाला लवकरच या ठिकाणी मिळून जातील आणि परीक्षेमध्ये त्याचा नक्कीच तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडीचे आपण बरेच व्हिडिओ या ठिकाणी चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. जवळपास आपण जानेवारीपासूनचे सर्व चालू घडामोडीचे व्हिडिओ तुम्हाला Telegram चॅनलला सोबतच यूट्यूब चॅनलला दिलेले आहेत, त्याचा अभ्यास करा. परीक्षेमध्ये त्याच्या व्यतिरिक्त काहीही तुम्हाला येणार नाही याची गॅरंटी आपण घेऊ शकतो. तर मोफत पी डी एफ तुम्हाला मिळवायचं असेल तर Telegram चॅनल जॉईन करायचे, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करायचं आहे, शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढचा व्हिडिओ आला की लगेचच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.